मुंबईमध्ये राहायचं असेल तर मराठी भाषा येणं गरजेचं नाही आहे आणि त्यातल्या त्यात घाटकोपरमध्ये जर का असाल तुम्ही तर तिकडे तुम्हाला गुजरातीच भाषा चालते, तर त्यामुळे मराठी भाषा येणं हे ते काय तेवढं काही महत्त्वाचं नाही आहे. हे असं विधान आर एस एसचे नेते जे काय त्याचं नाव सुरेश Bhaiyaji joshi म्हणून मराठी येतात ते, ह्यांचं विधान आहे. हे Rss म्हणजे कोण आहे तर हे भाजप. आर एस एसमध्ये ना भरपूर भैये लोक आहेत, काही यूट्यूबर्स पण आहेत जे राजसाहेबांना टीका करतात, तुम्हाला माहिती आहे, आता समजून घ्या तुम्ही. तर आता मला बघायचंच आहे की हे आर एस एसचे जे कार्यकर्ते आहेत ना ते मराठी भैये, हे लोक आता काय या विधानावर बोलतात ना, मला हे बघायचं आहे. पण मित्रांनो राजसाहेबांनी आता या विधानावर काय सांगितलं, राजसाहेबांनी पत्र दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मराठी आहात एवढं लक्षात घ्या, आणि तुम्ही मराठी असून हसत हसत बोलतात या तिकडे की मुंबईमध्ये राहायचं असेल तर मराठी भाषा येणं गरजेचं नाही आहे, मुंबईच्या भाषा अनेक आहेत आणि घाटकोपरमध्ये खास करून तुम्ही असाल तर घाटकोपरचे लोक तर गुजरातीच बोलतात. कारण आपण मराठी माणसं कसे आहेत ना, आजपर्यंत असे अपमान सहन करत आलो ना, त्याच्यामुळे ह्यांची हिंमत होते हे आजपर्यंत असे अपमान करण्याची. कारण काय आहे, हा ठीक आहे ना बोलला जाऊन दे, आपण असं ठीक आहे ना ठीक आहे ना करून आजपर्यंत हे आपल्या बोकांडी बसून घेतलेले आहेत परप्रांतीय. आजपर्यंत काय झालंय, हे सगळे येतात आणि आपल्याला सांगतायत, हे आपल्याला शिकवतात. मध्ये तर राज्यपाल पण बोलले, त्यांनी स्वतः राजीनामा दिला आणि आता हे बोलतायत की बाबा नाही मुंबईमध्ये काय मराठी भाषा शिकणं एवढं काय गरजेचं नाही. म्हणजे तुम्ही एका बाजूला अभिजात भाषा जरा देता आणि एका बाजूला तुम्ही सांगता की मराठी भाषा शिकणं गरजेचं नाहीये. तुम्ही स्वतः मराठी असून हे असे विधानं करतायत, तुम्हाला स्वतःला कळत नाही की अरे बाबा मी स्वतः मराठी आहे का? तुम्ही त्या शिर्क्यांसारखे आहेत, ते छत्रपती संभाजी महाराजांना अडकून दिले ते शिर्के, हे असे लोक आहेत ना, हे अशा जातीचे लोक महाराष्ट्रात आहेत, हे अशा जातीचे लोक हे मराठी खरे औरंगजेबाचे अवलादेच झाल्या. ह्या लोकांना ना काय बोलणं काय बोलायचं मला कळत नाही. ह्यांना स्वतःला मराठीबद्दल काही पडलेलं नाहीये, ह्यांना काहीच नाही, ह्यांना फक्त आपल्या मतं आपल्याला मतं पाहिजेत एवढंच आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस कसा टिकला पाहिजे, महाराष्ट्र हे स्वतः सामान्य असतं ना तर त्यांना कळलं असतं. आपण सामान्य आहेत ना, आपल्या वारावर सोडून दिलेलं आहे. अरे मराठी मराठी काय मराठी मुद्दा झालेला आहे तो आता, मराठी काय हा काय करणार तो मराठी. प्रत्येक वेळेला ह्यांचं कोण ना कोण उठतंय आणि मराठीबद्दल काहीतरी बोलतोय, कोण ना कोण. हे भाजपचेच आहेत सगळे, हे साला सगळे मला कळत नाही, हे भाजपचे आणि हे काँग्रेसचे असतील ते औरंगजेबाबद्दल काहीतरी बोलणं. आता हे परवाची पण गोष्ट आली, हे हा अबू आझमी त्यांनी काय केलं तर त्याच्या वोटर्ससाठी, त्याच्या मतदारांसाठी एक खुश करण्यासाठी त्यांना म्हणून हे असे वक्तव्य त्यांनी करतायत की औरंगजेब किती मोठा होता, औरंगजेबाला किती कळत होतं, हे सगळे अशा गोष्टी हे लोक का बोलतात, कारण त्यातल्या त्यात हिंदू लोक नाराज होतील पण बाकीचे जे खुश होणार आहेत ते खुश होणारा वर्ग हे वोटर्स त्यांना मिळणार. आता ह्यात त्यांनी काल काय केलं, स्वतः मराठी असून एखादा परप्रांतीय विचार करेस ना, अरे खुद मराठी है और ये ऐसा बोल रहा है मतलब वा मराठी लोक हाय गेले, आता सोडा मला तो शब्द बोलायचा नाही. म्हणजे हा मराठी असून स्वतः सांगतोय तिकडे त्या मंचावर जाऊन की इथे घाटकोपरमध्ये तर अर्धे तर गुजराती आहेत आणि त्यामुळे गुजरातीतच बोला, त्याच्यामुळे मुंबई कुठली भाषा बोलली तरी चालते. अरे तुम्ही मराठी आहे स्वतः, तुम्हाला ते कळलं पाहिजे आपण काय बोलतोय. आता याच्याबद्दल प्रत्येक वेळा राजसाहेबांनीच बोलायचं का? आता बास झालं, आता हा अपमान हा हे मार मारहाण हे सगळ्या गोष्टी आहेत ना, हे आपल्यापर्यंत मराठी माणसापर्यंत महाराष्ट्रात येऊन पोचली आहे, आपल्या घरात येऊन पोचली आहे. पण आपण काय करतोय, आपण शांत बसतो. आपली ती सवय आहे, आपल्याला काय आहे, आपण शांत बसून राहतो ना, हे हे आपल्याला घातक ठरतंय. आणि त्याच्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं आपण जेव्हा दोन मराठी माणसं आपण एकत्र येतो ना तेव्हा आपण हिंदीत बोलतो. अरे आपण मराठीत बोललं पाहिजे. अरे मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोयच का मला हे कळत नाही, अरे की तुम्हाला स्वतः ती गोष्ट कळली पाहिजे की आपण जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट पाहतो आणि शेवटी रडतो की आमच्या महाराजांनी ह्या धर्मासाठी बलिदान दिलं, आमच्या महाराजांनी ह्या स्वराज्यासाठी प्राण त्यागला. आणि आता आपण जर का मुंबईमध्ये महाराष्ट्रात राहतोय, आपल्या मराठी भाषा म्हणून जगतोय, तर आपण ह्या आपल्या एकशे सहा हुतात्म्यांनी ज्या मुंबईसाठी बलिदान दिले त्याच्यासाठी आपण नाही रडायचं का रे? त्याच्यासाठी आपण यांची भाषा, आपली मराठी भाषा त्यांनी आयती आपल्याला दिली ती टिकवायची नाही का रे? त्याच्यासाठी आपण काही प्रयत्न करायचे नाही का रे? त्याच्यासाठी आपल्याला काय वाटतं की अरे आपली मराठी भाषा बोलतात ना डाऊनग्रेड आहे असं आपल्याला वाटतं आजकालच्या मुलांना. आजकाल आजकालच्या मुलांना विचारा शेवटी मराठी पिक्चर कुठला पाहिलास तर ते बोलतात ना अरे आठवत नाही कुठला, हा अरे हा पाहिला तो, अरे छावा काय काय लोक बोलतात. अरे सर तुम्हाला कळलं पाहिजे मराठी महापुरुषावर झाला चित्रपट छावा आहे, तो मराठी चित्रपट नाहीये असे काही लोक बोलतायत. त्या लोकांना शेवटचा मराठी चित्रपट माहीत नाही कुठला पाहिला. त्या लोकांना मराठी भाषा बोललं ना की त्यांना खालच्या पातळीची भाषा वाटते आणि त्यांना ती हिंदी आणि इंग्रजी भाषा चांगली वाटते. कारण आपण काय केलंय, आपले जे आजूबाजूचे जे आहेत ना मित्र सगळे आपण ते परप्रांतीय बनवलेत. आणि त्यात चला मराठी आपण मित्र एखादा बनवला जरी तरी आपण काय करतो, और बच्ची कैसा बनताय, अरे यार नाही ऐसा वैसा हो गया. आणि काय म्हणजे आपल्याला कळतच नाही आपण कुठल्या भाषेत काय बोलतोय. म्हणजे आपली मराठी भाषा काय, ती संस्कृती आपली मराठी भाषेची, काय ते साहित्य आपलं, काय त्या गोष्टी आपल्या, आणि त्या प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पुढे घेऊन चाललेत. पण त्यात आपले हे झेंझी पिढी बोलू शकतो आपण, किंवा मग काही त्यांना पडलेलीच नाही आपल्या कामातून, त्यांनी इतिहासच विसरलेला आहे आणि त्यांना असं वाटतं की काय बाबा इथं मला माझ्या कामातून वेळ भेटत नाही, इथं कुठे त्या मराठी मराठीच्या नादाला लागू आणि सगळं राजकारण चालू. हे राजकारण नाही आहे, हे आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. हे आपल्या मराठी माणसाला बोलतात ना मुंबईच्या बाहेर महाराष्ट्राबाहेर फेकून देण्याची आहे ना तयारी आहे ही. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. हे लोक जे करतायत ना हे आपल्याला आत्ता नाही कळणार ही गोष्ट, हे आपल्याला पुढे पुढे आपल्याला कळत जाणार. आज तुम्ही विचार करा या नाईन्टी फायमध्ये, या नाईन्टी नाईन्टीन नाईन्टी फाय किंवा आपण लहान होतो तेव्हा मराठी भाषेला काय किंमत होती आणि आज मराठी भाषेला काय किंमत आहे, स्वतः एकदा विचार करा. उद्या तुमची मुलं जेव्हा मोठी होतील तेव्हा मराठी भाषेला काय किंमत असेल आणि तेव्हा मराठी भाषा कोणतरी बोलेल का हो, हे तरी तुम्ही लक्षात घ्या. आता हे मी यूट्यूब चॅनल बनवलं मराठी बोलू, मी हे यूट्यूब चॅनल त्याचसाठी बनवलं. फ्युचरमध्ये मला माहिती आहे आपली ही मराठी भाषा हे संपण्याच्याच कदारमध्ये आहे आणि तेव्हा माझं प्रत्येक वेळेला माझ्या चॅनलमध्येच मी तुम्हाला सांगतोय मराठी बोलू, हे मी तुम्हाला ह्यासाठी बोलतोय की आपण मराठी आहेत, आपल्या मराठीचा इतिहास आपण मला असं वाटतं थोडा वेळ काढून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावर जाऊन आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं आहे महाराष्ट्रासाठी, आपण महाराष्ट्राच्या आजूबाजूचा परिसर कसा काबीज केला आणि तो हिंदू धर्म टिकवणारा माझा राजा, स्वराज्य टिकवणारा माझा राजा, हे मराठी होते. आणि त्याच्यामुळे मी आता त्यांना जाती धर्मात बघत नाही आहे, पण मी तुम्हाला एक उदाहरण देतोय की मराठीचा इतिहास काय. लता मंगेशकर असतील, सचिन तेंडुलकर असतील, मोठे मोठे दिग्गज लोक आहेत, हे मराठी आहेत, हे टॉप लेवलला जाऊन बसलेत, त्यांचा आदर्श लोक घेतात. पण आपण काय करतोय, आपण आपली मराठी कमी समजतोय. मी तुम्हाला हे सगळं मोटिवेशनल स्पीच आणि मोटिवेशनल स्पीकर म्हणून नाही सांगत, हे सगळ्या गोष्टी माझ्या ना मनातून येत आहेत ना, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. मला तुम्हाला खरंच हात जोडून मी तुम्हाला विनंती करतो की बाबा रे सुधरा आता. मी मराठी आहे, मी मराठीतच बोललो पाहिजे. समोरच्याला जर का मराठी येत नसेल तर मी त्याला बोललं पाहिजे तू मराठी शिक. मी त्याला असं नाही बोललं पाहिजे नाही हा कुठली आहे तर आपको हिंदी आता है क्या, अच्छा मैं हिंदीत बात. अरे काय म्हणजे त्याच्या तो तिकडं बाहेरून परप्रांतीतून येणार, स्वतःला काम पाहिजे म्हणून तो त्याचा त्याची भाषा तो इकडे येऊन बोलणार आणि आपण त्याची भाषा शिकायची. अरे काय मूर्खपणा लावलाय साला. आपण आपल्याला स्वतःला लाज वाटली पाहिजे. आपण किती अजून दिलदार व्हायचं रे, आपण एवढं दिलदार होते ना त्याच्याच फटक्यात आपल्याला बसायला लागलेत. माझी विनंती आहे मित्रांनो, खरंच बोलतोय मी की आता तरी सुधरा. हे असं वक्तव्य करतात त्यांना तिकडे तिकडेच चाप बसवा. आजपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपले राजसाहेब यांनी जसं महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मागे खंबीरपणे उभे राहिले आजपर्यंत, येणाऱ्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राजसाहेब बोलतीलच या सगळ्या विषयावर. मला असं वाटतं राजसाहेब जेव्हा बोलतात तेव्हा एक बळ मिळतं, कारण आज महाराष्ट्रात मराठीबद्दल बोलणारा एकमेव नेता आहे, महाराष्ट्रात मराठीचा इतिहास सांगणारा एकमेव नेता आहे, माझ्या राजाचा इतिहास, माझ्या राजाचं कौतुक करणारा, माझ्या राजाच्या गोष्टी सांगणारा हा एकच नेता आहे, तो म्हणजे सन्मान्य राजसाहेब ठाकरे. आणि मला असं वाटतं मित्रांनो, ह्या आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत खरं आलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे ते मराठीसाठी. महाराष्ट्रात मराठी भाषा ही टिकली पाहिजे, त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकच पक्ष आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्याच्या पाठी खंबीरपणे उभं राहा. कारण मित्रांनो कसं आहे, ही जी लढाई आहे ना आता महानगरपालिकेची येणारी, ती कुठल्या धर्मासाठी नसणार आहे, ती मराठी माणसासाठी असणार आहे. आणि आपल्याला चांगलंच माहिती आहे मराठी माणसासाठी कुठला पक्ष आहे. आपण स्वतःला तुम्ही प्रश्न विचारा, मराठी माणसासाठी कुठला पक्ष आहे आणि त्याला तुम्ही मतदान करा. या महानगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरं गेलं पाहिजे असं मला वाटतं. आता हे जे सुरेश भैयाजी, काय बाबा नाव त्यांच्या भैयाजी साला, हे सुरेश भैयाजी काय आडनाव सजोशी, मराठी आहेत, मराठी आहेत. आणि त्यांना राजसाहेबांनी खणकावून सांगितले की तुम्ही हे सगळं बोलतायत ना मराठी माणसाबद्दल किंवा मराठी भाषेबद्दल, महाराष्ट्राबद्दल, प्रत्येक वेळेला तुम्ही जेव्हा बोलतात ना ह्याच्या मागे काहीतरी राजकारण असतं. कारण ह्यांचा वर्ग जो आहे, हा जो मतदानाचा ह्यांचा वर्ग आहे, तो सगळा अर्धा परप्रांतीय वर्ग आहे. आणि त्याच्यामुळे हे परप्रांतीयांना खुश करण्यासाठी एखाद दोन वाक्य बोलत असतात, त्यात त्या परप्रांतीयांना खुश करण्यासाठी हे एका दोन वाक्यामध्ये आपल्या मराठी भाषेचा, आपल्या महाराष्ट्राचा अपमान करतात ना, हे देखील आपण तेवढंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो मित्रांनो, तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.